फक्त मराठी, फक्त मराठी.
मिस्टर वासुदेव, त्या दिवशी रात्री तुम्ही किती वाजता घरातून बाहेर पडला होतात?
हे मी तुम्हाला का सांगू? आणि मी जरी सांगितलं तरी तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवणार आहात?
नक्कीच नक्कीच आम्ही तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू. सांगा, बोला, तुम्ही किती वाजता घरातून बाहेर पडला होता?
इन्स्पेक्टर, तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवाल असं म्हणताय, मग इतके दिवस मी तुम्हाला सारखं सारखं सांगतोय की मी निर्दोष आहे, निर्दोष आहे, या गोष्टीवर तुम्ही विश्वास का ठेवत नाही आहात?
खरंच खरंच तुम्ही निर्दोष आहात का? अहो, त्याचीच तर खात्री करून घेण्यासाठी आम्ही ही सगळी चौकशी करतो. तर आत्ता मला सांगा.
इन्स्पेक्टर, राजाराम इथं आल्याशिवाय मी तुम्हाला एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. आणि तुम्हाला जे काय विचारायचं असेल ना ते तुम्ही राजारामला विचारा.
ठीक आहे, ते आले की त्यांना मला भेटायला सांगा. हो, आता मी तुमच्याबद्दलच बोलत होतो. अच्छा. हवालदार, मला तुमच्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे. शुअर. आपण केबिनमध्ये जाऊया का?
Happy birthday Neelu. Neelu, where are you?
In the bathroom. Aju, you know what? It's so sweaty out here, yeah.
No problem, you take your own time. चलो, फायनली फायनली नीलूला गावी घेऊन जायचंय. वाड्यावर नीलू सगळ्यांना पसंत पडेल ना? बघूया. Anyways, let's see. Happy ब आता हिने अजून काय ऑर्डर केलंय? आलो आलो. दादा,
काय तुमची मुंबई रे बाबा, गर्दीने जीव हैराण झाला नुसता. अरे बघत काय उभा राहिलाय, पाणी आण जा.
हो आणतो. Neelu, don't come out, there's somebody out here. Okay? Yeah.
छान आहे रे घर. तुझा मित्र कायमचा मुंबईतच राहणार की काय?
बोला गायतोंडे साहेब.
ॲडव्होकेट राजाराम बिवलकर, तुम्ही वासुदेवांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी जी काय व्यर्थ धडपड करताय ना ती थांबवावी असं मला वाटतं.
एक्झॅक्टली, मलाही तसंच वाटतंय.
म्हणजे
म्हणजे जो माणूस निर्दोष आहे ना, तो निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरावे गोळा करण्याची गरजच काय?
हे बघा, मला ते तसं म्हणायचं नव्हतं.
नाही, पण मला नेमकं तसंच म्हणायचं. एनिवे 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 मी तुमच्याकडे एका वेगळ्या कामासाठी आलोय. ही बघा, ही बाटली, दारूची बाटली आहे. जिथं तो माणूस मरण पावला तिथे जवळच मला ती मिळाली. तुम्ही एक काम करू शकता, या बाटलीवरचे ठसे, बाब्याचे ठसे आणि त्या मयत इस्माचे ठसे पडताळून बघू शकता.
त्याची गरज आहे?
आहे ना? आहे. कारण मला दाट संशय आहे की तो मेलेला माणूस बाब्या नाही आहे, पण नसावा.
तुम्ही वकील, आम्हा पोलीस खात्यांना काय समजतं काय? हा, आणि तुमच्या सांगण्यावरून आम्ही आमच्या तपासाची दिशा ठरवायची?
नाही, अजिबात नाही. आमच्या सांगण्यावरून तुमच्या तपासाची दिशा तुम्ही अजिबात बदलू नका. फक्त मला एक शंका आली, मी तुमच्या कानावर घातली इतकं, पण त्यात फायदा तुमचा आहे बरं का. म्हणजे जर बाब्याचे ठसे आणि त्या मयत इस्मांचे ठसे जर जुळले ना, तर तो मयत इसम बाब्याच आहे हे कन्फर्म होईल.
बरं बरं, बघतो मी.
Thank you, thank you.
आ वा, चल बॅग भर.
काय?
अरे तुला न्यायला आलोय मी.
अरे दादा, असं अचानक कसं येऊ शकेन मी? कितीतरी कामं बाकी आहेत तिथे. जमिनीचे कागदपत्र नाही बनले अजून, बँक अकाउंट उघडून घ्यायचं आहे, आणि ही सगळी प्रोसिजर माझ्या मित्राला माहीत नाही ना. त्याला असं अर्धवट सोडून कसं येणार ना मी?
तुझी इथली कामं कशी करायची ते तुझं तू बघ बाबा, पण तू माझ्याबरोबर परत चल.
अरे दादा, तू इथे कसा आलास?
अरे दादरपर्यंत एस टीने आलो, मग तुमची ती मुंबईतली लाल बस. मला तर आधी काळजीच वाटत होती की पत्ता बरोबर सांगतील की नाही. काय पण मुंबईतली माणसं पत्ता व्यवस्थित सांगतात. हा, गावच्या सारखं नाहीये. गावाला पत्ता माहीत नसला ना तर चार गल्ल्या फिरवतात.
तुला इथला पत्ता कसा मिळाला?
अरे तूच नाही का दिलास सज्जनला? पत्ता होता म्हणून बरं झालं बाबा, नाहीतर कसं शोधून काढलं असतं तुला.
बरं मला सांग, तू काही खाल्लंस का वाटेत?
छे रे, तिकडून निघालो तर तडक इथे येऊन पोहोचलो.
चल आपण काहीतरी खाऊन येऊ. इथे काहीच नाही रे घरी खायला, आपण हॉटेलमध्ये खाऊन येऊ. मी आलो, थांब एक मिनिट. हा चल दादा, मी एक मिनिट आलो, एक मिनिट आलो.